दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik लोकसभेचे उमेदवार स्वामी शांतिगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ईव्हीएमच्या कंपार्टमेंटला त्यांनी हार घातला होता, यामुळे स्वामी शांतिगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्र्यंबकेश्वर येथील मतदान केंद्रावर हा प्रकार घडला असून तहसीलदारांनी तक्रार केल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या कार्यकर्त्यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यानंतर आता स्वामी शांतिगिरी महाराज यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान ईव्हीएमच्या कंपार्टमेंटला त्यांनी हार घातल्याने स्वामी शांतिगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, nashik.